दिनकर इंगळे, अ, बुलढाणा जिल्हा. तर आम्ही आलेलो आहे अ, सायाळा या गावामध्ये लताताई आव्हाळे यांच्या माध्यमातून या आजीला अमृत ज्यूस आणि आर्थोजी दिलेले आहेत. तर आजीला आधी काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतला त्यांना काय फरक पडला, तर तुम्ही आजीच्या तोंडून ऐका. तर आजी, तुम्हाला सांगा काय काय त्रास होता?
मला कमराचा त्रास होता ना.
हम्म. कमरेला काय झालं होतं?
कंबर द- जसं नस.
हां.
मी मग औरंगाबादला गेले.
तुमची गादी सरकली कमरेत का?
गादी सरकली.
हां हां.
तर मग ऑपरेशन सांगितलं.
हम्म.
मी केलं नाही म्हणलं, वाटला सक्सेस होते नाही होते.
हम्म.
मग तर लय दवाखाने फिरले, लय औषधी घेतले, पण मला काय फरक जाणवला नाही.
हां. हम्म.
मग आता या बाटलीपासून जसं या बाटली, आता दुसरी बाटली आहे, ते पासून जसं मग आपली तुंबडी नाही तर इथली तुंबडी होती मला या महिन्यात की मी जागीच लोळा जाय.
हम्म.
पण आता आता लगे आता लय चांगलं झालं लगे.
हम्म. हम्म.
आता मी चालू लागले, चालते, उठते, बसते.
तुम्ही
असं उठता येत नव्हतं मला, असं बसता येत नव्हतं.
तुम्ही तुम्ही पहिले गाडीवर जायचे ना असं?
गाडी नाही, पायी चाललीच नाही, कधीच नाही.
कधीच पायी चालल्या नाही? कधीच नाही. आणि लग्नामध्ये डान्स.